नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
विजयपूर आणि बागलकोट शैक्षणिक जिल्ह्यातील व्याख्यात्यांनी आज बेळगावी JGI संस्थेच्या जैन पदवी पूर्व महाविद्यालय केंद्रात चालू वर्षाच्या दुसऱ्या पीयूसी कन्नड उत्तरपत्रिका यशस्वीपणे पूर्ण केल्यात. या निमित्ताने आज केंद्रात सेवानिवृत्त शिक्षक, व्याख्याते आणि यश संपादन करणाऱ्यांचा सत्कार व निरोप समारंभ आयोजित करण्यात आला होता. बेळगाव येथील पदवीपूर्व शालेय शिक्षण विभागाचे उपसंचालक MM कांबळे यांनी रोपट्याला पाणी घालून कार्यक्रमाचे उद्घाटन केले. यानंतर बोलताना कांबळे म्हणाले की कन्नड विषयाच्या उत्तरपत्रिकांचे मूल्यांकन बेळगाव केंद्रात सुरळीतपणे पूर्ण झाले आहे. यामुळे ते पुढे म्हणाले की सर्व कन्नड व्याख्याते आणि केंद्रातील सर्व कर्मचाऱ्यांचे कौतुक करावे तितके कमीच आहे.
ಈ ಕನ್ನಡ ಭಾಷೆ, ಜಲ, ನೆಲ ಎಲ್ಲವನ್ನು ನಾವು ಇವತ್ತು ಕಾಪಾಡಬೇಕಾಗಿದೆ. ಕನ್ನಡದ ಮೇಲೆ ಒಂದು ಆಕ್ರಮಣ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಆ ಕಡೆ ಕೇರಳದಿಂದ ಆಕ್ರಮಣ ಆಗ್ತಾ ಇದೆ, ಕಾಸರಗೋಡು ನಮ್ಮದಂತ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಈ ಕಡೆ ತಮಿಳುನಾಡದವ್ರು ಒಳಗೆ ಬರ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಈ ಕಡೆ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದವ್ರು ಒಳಗೆ ಬರ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಹೀಗೆ ನಮ್ಮ ಕನ್ನಡದ ನೆಲ, ಜಲ, ಭಾಷೆಯನ್ನು ನಾವು ಸಂಸ್ಕೃತಿಯನ್ನು ಉಳಿಸ್ಕೊಳ್ಬೇಕಾಗಿದೆ. ಹೀಗಾಗಿ ನಿಮ್ಮ ಮೇಲೆ, ಕನ್ನಡ ಪ್ರಾಚಾರ್ಯರ, ಉಪನ್ಯಾಸಕರ ಮೇಲೆ ಬಹಳಷ್ಟು ಜವಾಬ್ದಾರಿ ಇದೆ. ನಮ್ಮ ಸಂಸ್ಕೃತಿ ಪ್ರಪಂಚದಲ್ಲಿ ಶ್ರೇಷ್ಠವಾದಂಥ ಸಂಸ್ಕೃತಿ. ಹೀಗಾಗಿ ನಮ್ಮ ಮಕ್ಕಳನ್ನು ನಾವು ಕೇವಲ ಪುಸ್ತಕ ನೋಡಿ ಪಾಠ ಮಾಡದೆ ಏನು ಮಾಡಬೇಕು? ಅವ್ರಿಗೆ ನಮ್ಮ ಕರ್ನಾಟಕದ ಕನ್ನಡದ ಸಂಸ್ಕೃತಿ, ಭಾಷೆ, ಜಲ, ನೆಲ ಇದ್ರ ಬಗ್ಗೆ ಕೂಡ ನಾವು ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಮಕ್ಕಳನ್ನ ಎಚ್ಚರಿಸಬೇಕಾಗಿದೆ, ಉಳಿಸಬೇಕಾಗಿದೆ, ಬೆಳೆಸಬೇಕಾಗಿದೆ. ದಯವಿಟ್ಟು ತಾವುಗಳು ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಿಗೆ ಪಾಠ ಪ್ರವಚನ ಮಾಡುವಾಗ ಈ ಪಾಠದ ಜೊತೆಗೆ ತಾವು ಕೂಡ ಈ ಭಾಷೆಯ ಒಂದು ಪ್ರಾಬಲ್ಯ, ಬಹಳ ಸುಲಭ ಮತ್ತು ಸುಂದರವಾದಂಥ ಭಾಷೆ.
कन्नड शिक्षकांनी कन्नड जमीन, पाणी, भाषा आणि सांस्कृतिक वैशिष्ट्यांची विशेष काळजी घेतली पाहिजे. याबाबत विद्यार्थ्यांना पटवून देण्याची जबाबदारी उपसंचालक MM कांबळे यांनी सुचवले. समारंभाच्या अध्यक्षस्थानी असलेले जैन पदव्युत्तर महाविद्यालयाचे प्राचार्य विशाल पाटील म्हणाले की महाविद्यालयाच्या केंद्रस्थानी कन्नड विषयाचे मूल्यमापन होणे हे आपले भाग्य आहे. कोणतीही अडचण न आणता शक्य तितकी सोय करण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. मुख्य परीक्षक BH Marad, निरीक्षक SA Ramankatti, RPD पदवीपूर्व महाविद्यालयाच्या प्राचार्य सुजाता विजापुरे, पदवीपूर्व महाविद्यालयाच्या प्राचार्य चंद्रशेखर हंचिमणे, कन्नड विषय संघटनेचे जिल्हा निर्वाहक अध्यक्ष बेळगाव डॉक्टर सुब्राव NT Tinnavar, KG Lamani, doctor Nagaraj Nadgoudar उपस्थित होते. याच प्रसंगी सेवानिवृत्त प्राध्यापक, व्याख्याते व इतर व्यावसायिक डॉक्टर YM Yakolli, AR Pudhari, प्राचार्य DD Hadimani, प्राचार्य SM Karjol, BK Hiremath, doctor Nagaraj Nadgoudar, NC Alura, PB Karagamva, Kariyappa, Suresh Hadimani, Basavaraj Katimani, Siddhu Savalsang यांचा शाल देऊन गौरव करण्यात आला.